तू काश्मीरमध्ये पहलगामची पोस्ट केलीस, त्याच्यानंतर तू श्रीनगरला आलास, तिथे स्थानिक लोकांना भेटलास, जे बॅट बनवणारे होते, जे शिकारा चालवणारे होते, पर्यटक होते. आणि श्रीनगरला आल्यानंतर श्रीनगरचा जो जो प्रसिद्ध लाल चौक आहे की जो नेहमी बातम्यांमध्ये सुद्धा असतो, तिथे तू सांगितलंस की ही माझी काश्मीरच्या विषयावरची शेवटची पोस्ट आहे आणि काश्मीरमध्ये जे मृत्युमुखी पडलेले आहेत, हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेत, त्यांना माझी श्रद्धांजली. एवढंच नव्हे तर देशवासियांच्या दुःखामध्ये मी सहभागी आहे. ही शेवटची पोस्ट आहे आणि अशी पोस्ट तुला का करावीशी वाटली?
तुझं अगदी खरं आहे, कारण हा इंटरव्ह्यूसुद्धा मी तुला खूप आधी प्रॉमिस केला होता, त्यामुळे आपण हा इंटरव्ह्यू करतो.
बरोबर.
आणि साहजिक आहे, हे प्रश्न येऊच नाहीत असं नाही, कारण आत्ताच घडले आणि मी आत्ता जाऊन आलो आहे, त्यामुळे खरं पण thank you, कारण तू हा शेवटचा प्रश्न म्हणतेस आणि आपण वेगळ्या विषयावरती बोलू.
हम्म. हो, जाणार आहोत नक्की.
पण एनिवे, हा हा प्रश्न जो आहे की ही शेवटची पोस्ट असं मी का म्हणालो, काय आहे ना की परत एकदा एक सामान्य माणूस, मी का कुठल्या अर्थाने सामान्य माणूस स्वतःला म्हणतो आहे की एक कुठलीही नोकरी व्यवसाय करणारी जी आपण माणसं आहोत ती जगामध्ये जे काही होतं ते ॲब्सॉर्ब करत असतात प्रत्येक वेळेला, त्याची रिॲक्शन येत असते त्यांच्या मनामध्ये.
हम्म. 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 हो. हम्म. हम्म.
आता त्यांच्या त्यांच्या स्वभावाप्रमाणे, व्यस्ततेप्रमाणे इतर अनेक त्याच्यामध्ये फॅक्टर्स असतात ज्याच्यामुळे आपण काही वेळेला काय पद्धतीने रिॲक्ट करतो, काही वेळा त्याचं त्याच्यामध्ये बदल होतो.
हम्म. हो.
प्रत्येक वेळेला आपण रिॲक्ट करतो अशातला भाग नाही, आपापल्या ह्याच्याप्रमाणे आपण रिॲक्ट करत असतो.
हम्म. बऱ्याच जणांनी मला सांगितलं की आम्ही कुटुंबियांच्या मुलाखती पण पाहिल्या नाहीत कारण आम्हाला त्रास होऊ शकतो, अशी पण एक हे.
हां हां करेक्ट. तर त्यामुळे प्रत्येकाचा आपापल्या पद्धतीने कुठल्याही घटनेला रिॲक्ट करणं, फक्त हीच नाही, कुठल्याही घटनेला आपण दैनंदिन ह्याच्यामध्ये समाजामध्ये, राजकारणामध्ये, जगामध्ये जे काही घडत असतं त्याला आपण रिॲक्ट करत असतो.
हम्म.
होतं काय की हे जे आपण वेगवेगळं म्हणतोय ना, त्याच्यामध्ये आता माझ्या बाबतीत बोलायचं झालं तर मी जरा जास्त ह्या बाबतीत ॲब्सॉर्ब करणारा तरुणच होतो, म्हणजे त्या लहानपणापासून मी जरा जास्त ॲब्सॉर्ब करत होतो राजकारण, समाजकारण आजूबाजूला घडलेलं, त्यामुळे माझं रिॲक्ट करण्याचं हे सुद्धा जास्त होतं.
हम्म. <chuckles> हम्म. हम्म.
उदाहरणार्थ मी अनेक वेळेला, तू वाचलेस, मी पेपरामध्ये लिहितो,
जवळून पाहिलेलंही आहे.
हां, तर अर्थात तू कव्हर केलेलं आहेस मी जे जे काय करतोय ते.
हम्म.
तू आत्ता म्हणालीस म्हणून की समजा पर्यावरण हा विषय आहे किंवा शिक्षण हा विषय, आता हे दोन विषय असे आहेत की ज्याच्यामध्ये मला असं वाटलं की काहीतरी आपण ठोस आणि जरा सातत्यपूर्ण करणं गरजेचं आहे, असे मला दोन विषय वाटले, ते मी निवडले.
हम्म. हम्म. बरोबर.
त्यामुळे मी क्वेस्टबद्दल तुला माहिती आहे, जवळजवळ आम्ही ती सतरा अठरा वर्ष मी शिक्षणाच्या बालशिक्षणाच्यामध्ये काम केलं जवळून.
हम्म.
तीन साडेतीन लाख मुलं, पन्नास साठ हजार शिक्षकांपर्यंत आज क्वेस्ट पोचलेली आहे.
हम्म. हम्म.
वन कुसवडेचं आमचं प्रोजेक्ट चोवीस एकरावरती आम्ही जे जंगल उभं करण्याचं, म्हणजे संपूर्णपणे कोरड्या जमिनीवरती जंगल उभं करण्याचं जे प्रोजेक्ट आहे ते तू कित्येक वर्ष झाली त्याच्यावरती आपण मुलाखती केल्यात, कव्हर.
हं. हं.
आता हे दोन असे विषय आहेत ज्याच्यामध्ये एक लाँग टर्म ॲक्शन ज्याला म्हणता येईल त्या पद्धती, ते म्हणजे रिॲक्शन होती ना ती माझ्या जे काही मला वाटत होतं त्याची रिॲक्शन होती की नाही आपल्याला पर्यावरणाच्या संदर्भात काहीतरी ठोस केलं पाहिजे लाँग टर्म, शिक्षणाच्या बाबतीत लाँग टर्म.
बरोबर. हं, हं. हं.
आता ती माझी प्रत्यक्ष ग्राउंडवरची रिॲक्शन होती.
बरोबर.
अशा काही गोष्टी असतात की ज्याच्यामध्ये माझी रिॲक्शन ही लिहून असते.
हं, हं.
आता कुठे मी सामान्य माणूस तितका सामान्य नाही आहे हे मी तुला सांगतो, कारण माझा चेहरा ओळखीचा असल्यामुळे मी एक मेसेंजर आहे.
हं. हं.
हां, आता मी हे जे क्वेस्ट बद्द बरोबर किंवा वन कुसवडेमध्ये जे पर्यावरणाचं शिक्षणाचं आम्ही काम केलं त्याच्याबद्दल सुद्धा मी अनेक ठिकाणी जाऊन बोलायचो, त्याबद्दलच्या मुलाखती द्यायचो, देशी परदेशी दोन्हीकडे.
हो. हं.
आता मी त्या माझ्या चेहऱ्याची जी काय छोटीशी पॉवर आहे त्याचा मी उपयोग करायचो.
हं, हं.
त्या अर्थाने मी थोडंसं जरा वेगळा आहे सामान्य माणसापेक्षा, पण आत कोरमध्ये मी सामान्यच माणूस आहे. जे सगळ्यांचं होतं तेच माझंही होतं, फक्त मला काही ॲव्हेन्यूज आहेत, काही प्रायोरिटीज मला वाटतात म्हणून ते मी करतो.
हं, हं.
थोडक्यात मी ॲक्टिव्हिस्ट नाही आहे,
हो, हे क्लिअर असू दे.
मी मेसेंजर आहे हे मला माहिती आहे आणि मी वेगवेगळ्या पद्धतीने रिॲक्ट होतो.
हं, हं.
सव्वीस अकरा जेव्हा झालं तेव्हाही माहिती आहे ते तर आपल्याकडे इथे म्हणजे आपल्या अंगणात झालं मुंबईमध्ये.
हं. हो. अंगणात चालेल.
त्याच्यानंतर सुद्धा मला सेम ह्या सगळ्यातनं गेलो आणि मी महिना दीड महिना मी काही बोललो नाही. त्याच्यानंतर आपली लोकसभेची इलेक्शन्स होती आणि मी लोकसत्तेला एक लेख लिहिला पहिले ते राजकारण म्हणून, आणि मी त्याच्यामध्ये एक लिंक केली की सव्वीस अकरा हे ते आपण काय करतोय, समाज म्हणून काय आहोत.
हं. हां. हं.
आणि लोकसत्तेबरोबर जवळजवळ महिन्या दीड महिन्याचं आम्ही प्रत्येक कॉलेजमध्ये जाऊन एक कॅम्पेन केलं की तुम्ही राजकारणामध्ये सक्रिय रस घ्या, सहभाग वेगळा रस वेगळा.
हं. हं. <chuckles> ओके.
हां, त्यामुळे एक जाणकार मतदार होणं म्हणजे काय आहे, एक तुम्ही सतत मतदार असणं म्हणजे काय आहे, म्हणजे तुम्ही नागरिक असता आणि पाच वर्ष मतदार असायला लागतं, <laughs> फक्त एक दिवस असून चाल.
हां, नागरिक म्हणून. हं, हं. <chuckles> बरोबर.
ह्या संदर्भात कॉलेजेस कॉलेजेसमध्ये जाऊन आम्ही आता ती ग्राउंडवरची एक ॲक्शन होती त्या, आणि त्याच्याबरोबर नंतर परत दोन तीन लेख लिहिले, तर ते एक कॅम्पेन होतं दीड महिन्याचं.
हं. हं.
सांगायचा मुद्दा काय आहे माझा की मी एन्व्हायरमेंटमध्ये सुद्धा ॲक्टिव्हिस्ट असतात, मी ॲक्टिव्हिस्ट नाही आहे.
हं. हं.
मी काहीतरी ॲक्शन केली आणि त्याचा एक मेसेंजर म्हणून ते मी पसरवलं.
हं.
एज्युकेशन फील्डमध्ये सुद्धा ॲक्टिव्हिस्ट असतात, मी ॲक्टिव्हिझममध्ये नाही आहे.
बरोबर. हं.
मी त्याच्यामध्ये काहीतरी ग्राउंडवरती काम करण्याचा प्रयत्न केला आणि ते मेसेंजर म्हणून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला.
हं.
ह्या बाबतीत आत्ता मी ॲक्टिव्हिस्ट नाही आहे, मी एक मेसेंजर आहे.
हं.
आणि मी म्हटलं तसं माझ्या चेहऱ्याची जी काय एक छोटीशी बारीकशी पॉवर आहे त्याचा थोडासा वापर करून हा मेसेज पोचवणं हे माझं काम आहे.
हं, हं. हं, हं. हं.
आता हे माझं जे उद्दिष्ट आहे, म्हणजे काय एक नदी आहे, इकडनं मी होडी घेऊन निघालो, त्या किनाऱ्याला पोचणं हे माझं उद्दिष्ट आहे, त्या प्रवाहाचा वापर करून.
हं. हं. हं.
त्या किनाऱ्यावरती पोचल्यानंतर बोट तिथे सोडून चालू लागणं हा अत्यंत महत्त्वाचा भाग असतो.
हं.
जेव्हा मी फक्त मेसेंजर असतो, जेव्हा मी ॲक्टिव्हिस्ट नसतो, तो अत्यंत महत्त्वाचा भाग असतो.
ओके. हं, हं.
मी सेम क्वेस्टच्या बाबतीत केलं. मी चौदा वर्ष अध्यक्ष होतो, मी रिटायर झालो.
बरोबर.
वन कोसवडेची जागा डोनेट केली आम्ही आणि तिथे आता माझा डायरेक्ट संबंध नाही आहे.
हं. हं.
हीच मी होडी तिथे पार्क करून निघून जाणं हे मी तिथेही केलं आहे.
<chuckles>
आणि आता ते करणं जास्त, आता नदीचं उदाहरण द्यायचं झालं तर काय झालंय की ही आता हा जो नुसता प्रवाह आहे तो साधा प्रवाह आता राहिला नाही आहे.
हो. हं.
आता त्याच्यात असे भोवरे निर्माण झाले आहेत प्रचंड, ज्याला सोशल मीडिया म्हणतात, ज्याला मीडिया म्हणतात.
हं.
काय होतं, तुम्ही ती नाव नेता नेता जरा चुकून त्या भोवऱ्यांमध्ये गेलात ना की तिथेच अडकून पडता, भर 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 फिरत, आणि तुम्हाला कळतही नाही. आणि त्याची एनर्जी इतकी असते की तुम्ही काही वेळानंतर ती एन्जॉय करायला लागता.
हं.
अशा वेळेला ते भोवरे अव्हॉइड करून प्रवाहाचा फक्त फायदा घेऊन जाणं अजून महत्त्वाचं झालेलं आहे, की ते सोडणं जे आहे ते या भोवऱ्यांमधनं वाचणं, नाहीतर त्या गर्तेत तुम्ही सापडलात की तुमचा मेसेजही दूर राहतो आणि तुम्ही भरकटत जाता.
हं. हं. हं, हं. हं.
तर त्यामुळे ते अव्हॉइड करून किनाऱ्याला येऊन सगळ्यांना हे सांगणं की मा मेसेंजर म्हणून मी माझं मेसेज दिलाय.
हं.
म्हणून मी शेवटचं माझी जी वाक्य होती त्याच्यामध्ये की तुम्हाला पटलं असेल बघा बाबा तुम्ही करू शकता का, कारण शेवटी तो मेसेज आहे.
हं. हं. हं.
आम्ही इतके पॉवरलेस आहोत ना, आमच्यात जर एवढी पॉवर असती तर आम्ही घराजवळच्या थिएटरमध्ये आमच्या दर सिनेमाला माणसांना नसतो घेऊन येऊ शकलो.
हं. हं.
आम्ही जे प्रमोशन करतो सतत या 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 म्हणून सांगतो, आम्ही किती क्षुल्लक आहोत हे ह्यावरनं लक्षात येतं की आम्ही आमच्या साध्या सिनेमाला दर सिनेमाला लोकांना घेऊन येऊ शकत नाही, ओपनिंग्स लागत नाहीत आमच्या सिनेमांना.
हं. हं.
आता एवढा मोठा मेसेज आहे तेव्हा अर्थातच प्रत्येकाच्या जबाबदारी त्यांना जी वाटेल, त्यांना जी भीती वाटते ते प्रत्येकाचा निर्णय असणार आहे तो.
हो.
त्याला कुठेच काही मी असं नाही म्हणणार आला नाही तर तुम्ही कसे आला नाहीत, नाही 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 मला पूर्ण आदर आहे त्यांना.
हं. <chuckles>
जे काही जर कोणाला भीती वाटत असेल, आपल्या कुटुंबियांबद्दल भीती वाटत असेल, ती कधी दूर होती आहे, ते कधी तो परत कॉन्फिडन्स येतोय, हा ज्याचा त्याचा मी पहिल्यांदा म्हणालो तसा हा इंडिव्हिज्युअलचा मुद्दा आहे आणि त्याचा मला पूर्ण आदर आहे.
हं. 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 बरोबर.
मी असं कधीच म्हणणार नाही कोणाला की तुम्ही गेला नाहीत म्हणजे तुम्ही काय भित्रे आहात किंवा तुम्ही गेला नाहीत म्हणजे तुम्ही काही देशकार्य केलं नाहीत, अजिबात मी असं म्हणणार नाही, कधीही म्हणणार नाही, चुकून, कारण मला तसं वाटत नाही मुळात.
हं. हं.
हे मला वाटलं मी केलं, ज्यांना वाटतंय त्यांनी करा, इतकाच माझा साधा मेसेज होता, तो देऊन संपला.
हं.
आता ह्यापुढे मी त्याच्याविषयी बोलणार नाही कारण मी ॲक्टिव्हिस्ट नाही आहे.
हं.
त्यामुळे आपल्याकडे जी व्हॉट अबाउटरी असते आत्ता, मग त्याच्याबद्दल काय, मग त्याच्याबद्दल काय, मग ह्याच्याबद्दल काय, मग तुम्ही आता गेलात, तर मी नाही आहे.
हो, हां.
मेधाताई ॲक्टिव्हिस्ट आहेत ना, त्या मिशनरी आहेत, म्हणजे त्यांनी एक मिशन घेतलं या अर्थाने ते मिशन, तर ते त्या ते ते लावून धरतात त्या शेवटपर्यंत.
हं. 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 हं.
त्यांनी म्हणजे स्वतःचा जीव धोक्यात घालून त्यांनी कित्येक वेळेला ह्या सगळ्या गोष्टी, असे खूप जण आहेत.
हं. म्हणजे गळ्यापाशी पाणी आलं तरी पण त्या उभ्या होत्या.
करेक्ट. आता हे मेधाताईंचं एक उदाहरण झालं, कारण ते पटकन डोळ्यासमोर फरक सांगण्याच्या दृष्टीने.
हं. हं, हं.
मी नाही आहे ॲक्टिव्हिस्ट, त्यामुळे मला ज्या वेळेला जे, आणि म्हणून मी इतरही उदाहरणं दिली, फक्त यावेळेला नाही.
हं. हो.
ज्यावेळेला मला वाटलं त्यावेळेला मी लाँग टर्म काही ॲक्शन्स घेतल्या, ज्यावेळेला वाटलं त्यावेळेला लिहिलं, ज्यावेळेला वाटलं त्या लिहिण्याच्या ह्याच्यानुसार छोट्या छोट्या ग्राउंड ॲक्शन्स केल्या.
हं.
तसंच आत्ता मला ही माझी एक छोटी ग्राउंड ॲक्शन वाटते की ज्याचा हे संपलं आणि तिथून मी आता बाजूला झालो.
किती छान. तू पहलगामला जेव्हा गेलास तेव्हा तू असंच लिहिलेलं होतंस की झेलम के किनार चले, म्हणजे झेलमच्या काठाने आपण जाऊया.
हम्म, हम्म.
आणि तू खूप छान रूपक वापरलंस या सगळ्या परिस्थितीवर की नदी, प्रवाह, भोवरे. बरेच जण अगदी माझ्यासकट अजूनही या भोवऱ्यामध्ये अडकलेले आहेत, भीतीच्या भोवऱ्यामध्ये आहेत, धक्क्याच्या भोवऱ्यामध्ये आहेत. जेव्हा मी डोंबिवलीच्या त्या मुलांचा इंटरव्ह्यू पाहिला, म्हणजे जोशी लेले कुटुंबियांचा, तर हर्षल लेलेला मी बोलताना पाहिलं, तर मी खरंच सांगते अतुल की याबद्दल जे जे मी कव्हर केलं ते मी हर्षलच्या वतीने सगळ्यांना प्रश्न विचारत होते, इतकी मी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व सुद्धा झाले होते. पण तू जसं म्हणतोस तर कुठेतरी भावनांमधून सावरावं सुद्धा लागतं. मला थोडंसं तू जो भोवऱ्यांचा मुद्दा मांडलास तिकडे यायचं आहे. तुझा सिनेमा आहे लालसिंग चड्ढा आणि त्याचं स्क्रिप्ट तू असंच एक परिस्थितीला प्रतिसाद म्हणून, रिॲक्शन म्हणून तू लिहून काढलेलं होतंस. आणि त्याच्यामध्ये एक वाक्य आहे, ती आई लहान मुलाला म्हणते, बाहर मत जाना, बाहर मलेरिया फैला है. तर हा जो मलेरिया आहे विद्वेषाचा, नफरतीचा, सारखं काहीतरी मतभेदांचा, या मलेरियाबद्दल तुला काय वाटतं? कारण आत्ता मी बघितलं की या हल्ल्यामध्ये जे मृत्युमुखी पडले नेव्हल ऑफिसर विनय नरवाल, त्यांची पत्नी असं म्हणाली की तुम्ही या हल्ल्यानंतर हिंदू मुस्लिम करू नका, काश्मीरी लोकांना टार्गेट करू नका. तर तिच्याबद्दल अतिशय असभ्य भाषेमध्ये मेसेज लिहिले गेले, ट्रोल केलं गेलं. आणि हे जेव्हा आपण सगळ्यांनी पाहिलं तेव्हा आपण कुठल्या थराला पोचलोय याची जाणीव झाली. इतकं सगळं विद्वेषाचं वातावरण असताना तू स्वतःला शांत कसं ठेवतोस?
हम्म. मला नेहमी असं वाटतं की एखाद्या एकत्र कुटुंबामध्ये जर समजा अचानक तीन चार मुलं वयात आली तर ती कशी वांडपणा करतात.
हम्म. वांडपणा.
<laughs> वांडपणा. तर तसं मला असं वाटतं आपल्या देशाचं आत्ता असं हे आहे की जरा वांडपणा आपला वाढला आहे आणि तो काही काही वेळेला इव्हन घरामध्ये धोकादायक होतो.
हम्म.
मुलं काहीतरी असं करतात की ज्यांनी संपूर्ण कुटुंबाला दुःख होतं किंवा हे होतं.
हो हो.
तर ते असं अचानक थोडंसं झालंय असं मला वाटतंय.
हं.
पण परत तेच आहे की पौगंडावस्था संपते कधी ना कधी, आपल्याला येते मॅच्युरिटी, तर तसं होईल असं मला वाटतं.
हं. ओके. आणि तू अ, लोकसभेच्या निवडणुकीनंतर सुद्धा तू जे असं म्हणतोयस की घराघरांमध्ये, नात्या-नात्यांमध्ये जो दुरावा येत चाललाय आणि वांडपणा वाढत चाललाय असं तू म्हटलास, की कोणत्याही अ, घडामोडीबद्दल कुटुंबियांशी, नातलगांशी, मित्रमैत्रिणींशी चर्चा करायची सुद्धा भीती वाटते. कारण आपलं एक लिसनिंग जे आहे ते कुठेतरी कमी होत चाललंय.
तू जर हे सगळं बघितलंस ना तर हे पौगंडावस्थेतली मुलं आपण सगळे आपण हे केलंय, आईवडिलांचंच ऐकायचं नाही, ते जे काय सांगतील ते त्याच्या विरुद्ध जायचं.
हां. हां. हं.
मला असं वाटतं की देश म्हणून आत्ता आपण त्या अवस्थेत आहोत आणि येईल आपल्याला मॅच्युरिटी येईल, आपण या अवस्थेतनं बाहेर पडू असं मला वाटतं.
हं. हं.
Subscribe to One India and never miss an update.